प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित हो. प्रिय, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे, कारण आपण शेवटच्या दिवसात जगत आहोत आणि खूप खोटे संदेष्टे, खूप खोटे प्रचारक, खूप खोटे मंडळी आपण आपल्या चहूबाजूनी बघतोय आणि संपूर्ण जगात हे चाललेलं आहे. खोटे पास्टर्स आलेले आहेत, खोटे प्रचारक आलेले आहेत आणि खोटे चर्चेस आलेले आहेत. म्हणून खूप आवश्यक आहे की ज्या चर्चमध्ये आपण जातो ते चर्च खरंच पवित्र शास्त्राच्या अनुसार आहे का हे चर्च ज्याला आपण म्हणतो कल्ट चर्च आहे किंवा हे खोटे चर्च आहे किंवा हे बनावट चर्च आहे, हे जाणून घेणं खूप आवश्यक आहे. पुष्कळ जण जे आहे ते डोळे झाकून जे आहेत चर्चेस, वेगवेगळे चर्चेस जॉईन होतात. जे पास्टर जे सांगतात ते डोळे झाकून ते ऐकतात, पण ही खूप धोक्याची घंटा आहे. खूप आवश्यक आहे हे जाणून घेणं की हे चर्च पवित्र शास्त्रावर आधारित आहे की नाही. आणि आज आपण 10 चिन्ह, या चिन्हावरून आपण ओळखू शकतो की हे चर्च कल्ट चर्च आहे, हे चर्च फेक चर्च आहे का हे चर्च जे आहे हे पवित्र शास्त्राच्या आधारित चर्च आहे. आता पहिलं जे चिन्ह आहे, पहिलं चिन्ह आहे की importance is given to one person. म्हणजे याचा अर्थ काय होतो की खूप महत्त्व दिलं जातं एका व्यक्तीला, खूप महत्त्व दिलं जातं पास्टरला, खूप महत्त्व दिलं जातं त्या चर्चच्या लीडरला, आणि त्याला जे आहे देवापेक्षा जास्त महत्त्व दिलं गेलं जातं. त्याची स्तुती केली जाते. आणि पुष्कळ मंडळी विश्वास करते की माझं जे सॅल्वेशन आहे, माझा उद्धार जे आहे, माझं आरोग्य, माझी हिलिंग जे आहे, माझी प्रॉस्पेरिटी जे आहे ह्या व्यक्तीवर अवलंबून आहे. तर ते काय करतात, त्या व्यक्तीवर विश्वास ठेवतात, पण ते येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवत नाही आहे. कुठला पण पास्टर, कुठला पण देवाचा प्रचारक, याचा मेन उद्देश काय असला पाहिजे की त्याने जे आहे लोकांना येशू ख्रिस्ताकडे न्यायला पाहिजे, लोकांना स्वतःकडे आणलं नाही पाहिजे, लोकांना येशू ख्रिस्ताकडे घेऊन जायला पाहिजे. पण पुष्कळ पास्टर्स जे काय करतात ते लोकांना स्वतःकडे घेऊन येतात. म्हणून काय होतं की लोक जे आहेत ते त्या माणसावर विश्वास ठेवतात, येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवत नाही आहेत. आणि त्यामुळं पुष्कळ लोकांचे जीवन बर्बाद झालेले आहेत. आपण वाचूया यर्मिया 17:5-10 वाचतो, परमेश्वर म्हणतो, जे दुसऱ्या लोकांवर विश्वास ठेवतात त्यांचे वाईट होईल, सामर्थ्यासाठी जे दुसऱ्यावर विसंबवतात त्याचे भले होणार नाही. का? कारण त्यांनी परमेश्वरावर विश्वास ठेवणे सोडून दिले. प्रियानो, असेच झालेले आहे आज. लोक जे आहेत, लोक आपल्या पास्टर वर विश्वास ठेवू लागलेले आहेत. लोक जे आहेत आपल्या बिशप, आपल्या लीडरवर विश्वास ठेवू लागलेले आहेत, पण ते जे आहेत ते परमेश्वर त्यांचा विश्वास कमी होत चाललेला आहे. ते पास्टरला वरती उठवतात, ते जे काही गोष्टी करतात ते पास्टरसाठी ते करतात, येशूसाठी ते गोष्टी करत नाहीत. ते पास्टरला खुश करण्याच्या प्रयत्नामध्ये असतात, येशूला खुश करण्याच्या प्रयत्नामध्ये ते नसतात. हेच आपण बघतो प्रियांनो, आज पुष्कळ चर्चेसमध्ये जे आहे मनुष्याला जास्त महत्त्व दिलं जातं. मी असं म्हणत नाहीये की तुम्ही त्याचा आदर करू नका, पास्टरांचा आदर करणे खूप आवश्यक आहे, कुठल्याही देवाचा प्रचारकाचा आदर करणे पण आवश्यक आहे, पण त्याला जे आहे त्याला देव मानणं चुकीचं आहे, त्याला वरती उठवणं चुकीचं आहे, त्याच्यावर विश्वास टाकणे चुकीचं आहे. तुमचा विश्वास येशू ख्रिस्तावरच असला पाहिजे. आता दुसरी गोष्ट, दुसरं जे चिन्ह आहे ते म्हणजे पुष्कळ चर्चेसमध्ये मिनिस्ट्रीमध्ये एक शिकवण असते की आमचंच मंडळी खरी आहे, आमचंच चर्च खरे आहे, आमचंच डिनॉमिनेशन खरे आहे, हे बाकीचे जे आहेत तर ते काय खरे नाही आहे. जर तुम्हाला स्वर्गात जायचं असेल तर तुम्ही आमच्याद्वारे स्वर्गात गेलं पाहिजे. जर तुम्ही दुसऱ्याद्वारे गेला, या डिनॉमिनेशनमध्ये गेला, इकडे गेला, तिकडे गेला, तुम्ही तर नरकात जाणार. असे पुष्कळ चर्चेत प्रचार करतात की आमच्या चर्चेसमध्येच या, आमच्या चर्चचे मेंबर बना, तरच तुम्ही स्वर्गात जाऊ शकाल. प्रियानो, ही खोटी शिकवण आहे. असं चर्च जर तुमचं प्रचार करत असेल त्यातून तुम्ही निघा. तिसरी गोष्ट, काही मंडळी ज्या आहेत ते नियमशास्त्राला जास्त महत्त्व देतात, ते नियमशास्त्राला वरती उठवतात, ते परमेश्वरच्या अनुग्रहाला ते वरती उठवत नाहीये, ते परमेश्वरच्या अनुग्रहावर त्यांचा विश्वास नसतो. ते जे आहेत ते नियमशास्त्राला वरती उचलतात. आणि हे चर्च असं याला म्हणतात लिगलिस्टिक चर्च. खूप चर्चेस जे आहेत ते नियमशास्त्रावर आज भर देतात. त्यांना हे समजायला पाहिजे की आपण आता नवीन करारामध्ये आहोत, आपण येशूच्या कृपेमध्ये आहोत. हा कृपेचा काळ आहे, हा नियमशास्त्राचा काळ नाहीये. नियमशास्त्र होतं, आपण हा कृपेचा काळ आहे. आणि कृपेच्या काळामध्ये पवित्र शास्त्र काय म्हणतं? तुमचा उद्धार कृपेद्वारेच होणार आहे. तुमचा उद्धार तुमच्या कर्माने नाही होणार. पण आज पुष्कळ चर्चा प्रचार करतात, तुम्हाला जर स्वर्गात जायचं असेल, तुम्हाला हे पाहिजे, तुम्हाला ते पाहिजे, तर तुम्हाला जे आहे तुमचं परफॉर्मन्स द्यावा लागेल, तरच तुम्हाला या गोष्टी मिळतील. ही चुकीची शिकवण आहे. चौथं चिन्ह, पुष्कळ चर्चेस प्रचार करतात की येशू ख्रिस्त जो आहे हा देव नाही आहे. ते येशू ख्रिस्ताला देव म्हणून मानत नाही आहेत. तुम्हाला माहीत असेल पुष्कळ चर्च आहे, पुष्कळ डिनॉमिनेशन, ते म्हणतात येशू ख्रिस्त हा एक चांगला तो प्रॉफिट आहे, चांगला व्यक्ती आहे, पण ते येशू ख्रिस्ताला देव मानत नाहीत. एक्झाम्पल जेहोवा विटनेस, ते येशू ख्रिस्ताला देव मानत नाही, ते फक्त गॉड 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 करतात. आणि असे पुष्कळ चर्चेस आहेत, तिथं तुम्ही जा, तिथं फक्त गॉड गॉड चालतं. मी अशा चर्चमध्ये गेलो होतो, तिथं गॉड गॉड चालत होतं. पण मी म्हटलं तुम्ही येशूचं नाव का घेत नाही? ते म्हणतात इथं सगळे लोक येतात, जर आम्ही नाव घेतलं तर लोकांना चांगलं नाही वाटणार. प्रियानो, अशा चर्चमध्ये बाहेर पडा जे येशू ख्रिस्ताला देव मानत नाहीत, जे प्रचार करतात फक्त येशू ख्रिस्ताला प्रार्थना करण्याची आवश्यकता नाही आहे, तुम्ही त्याचे जे शिष्य आहेत पीटर, जॉन, जेम्स, त्याच्याकडे तुम्ही प्रार्थना करू शकता. प्रियानो, ही खोटी शिकवण आहे, यातून बाहेर पडा. पाचवी चिन्ह जे आहे पुष्कळ चर्चेसमध्ये आपण बघतो आणि मोठे जे प्रचारक जे बघतो टीव्हीमध्ये, त्यांनी पण हा प्रचार केलेला आहे की आपण पण देवासारखे आहोत, आपण पण देव आहोत, आपण छोटे देव आहोत. आता हे जे आहेत हे कुठून आलेलं आहे? हे न्यू एज टीचिंगमधून आलेलं आहे. कारण ते असा प्रचार करतात आपण पण देव आहे. ते असा प्रचार करतात की नरक नाही आहे, फक्त स्वर्ग आहेत आणि आपण सगळे स्वर्गात जाणार आहोत. प्रियानो, ही खोटी शिकवण आहे. आपण देव नाही आहोत. पुष्कळांनी प्रचार केलेला आहे तसा, मी त्यांचं नाव नाही घेणार, पण पुष्कळांनी प्रचार केलेला आहे आपण देव नाही आहे, आपण देवाच्या कृपेने वाचलेलो मनुष्य आहात. हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. कारण जेव्हा मनुष्य स्वतः देव समजतो, सैतान पण समजत होता. काय झालं? देवाने सैतानाला खाली टाकलं. सहावं चिन्ह, पुष्कळ चर्चेस आहे ते पवित्र आत्म्याला व विश्वास नाहीये, ते हालेलुया म्हणत नाहीये. हालेलुया जर तुम्ही त्यांच्या चर्चमध्ये जाऊन म्हटलं ते चिडतात, जर तुम्ही टाळ्या वाजवलं तर चिडतात, अन्य भाषेमध्ये बोललं तर चिडतात, चर्चमध्ये नाचलं तर ते चिडतात. प्रियानो, पवित्र शास्त्रामध्ये तुम्ही त्यांनी पण वाचलं असेल की दावीद होता, तो तर नाचत होता. जेव्हा तो नाचत होता कुठलाही वस्त्र त्याच्यामध्ये नव्हतं. आणि स्तोत्रसंहितामध्ये किती आपल्याला म्हटलं आहे की तुम्ही टाळ्या वाजवून देवाचं गौरव करा, नाचून देवाचं गौरव करा. आणि हालेलुया काय, हा का पेंटिकॉस्टल शब्द नाही आहे. हालेलुया म्हणजे प्रेज the Lord. पण लोकांना, काही मंडळींना हे आवडत नाही आहे, हे चुकीची गोष्ट आहे. 7, पुष्कळ मंडळी बायबल प्रॉफिसवर त्यांचा विश्वास नाही आहे. प्रियानो, जर तुम्ही बायबल प्रॉफिसवर विश्वास नाही ठेवत म्हणजे तुम्ही 30% पवित्र शास्त्र तुम्ही विश्वास अजिबात ठेवत नाही आहे. कारण सगळ्या गोष्टी पवित्र शास्त्रामध्ये झाल्या आहेत बायबल प्रॉफेसीच्या आधारे. येशू ख्रिस्ताच्या जन्माची प्रॉफेसी झाली होती, येशू ख्रिस्ताच्या मरणाची प्रॉफेसी झाली होती, येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाची प्रॉफेसी झालेली होती, येशू ख्रिस्त कुठून येणार आहे त्याची प्रॉफेसी झाली होती, कुठे जन्माला येणार आहे त्याची प्रॉफेसी झाली होती. आणि आता येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाची प्रॉफेसी झालेली आहे आणि तो येईल.
पण हे चर्च विश्वास ठेवत नाहीये. ते रिप्लेसमेंट थिओलॉजी प्रचार करतात. ते म्हणतात जिथं जिथं इस्रायल आलेला आहे तिथं तुम्ही चर्च लावा. प्रियानो, देवाची योजना इस्रायल राष्ट्रासाठी वेगळी आहे, यहुदी लोकांसाठी वेगळी आहे, चर्चसाठी वेगळी आहे. तुम्ही ते मिक्स करू शकत नाहीये. चिन्ह 8, पुष्कळ जण प्रचार करतात, ओ तुम्हाला येशू ख्रिस्त हा एकच मार्ग नाही आहे, पुष्कळ मार्ग आहेत, सगळे मार्ग देवाकडे जातात, कुठल्याही मार्गाने तुम्ही जाऊ शकता, तुम्ही येशू ख्रिस्ताच्या शिष्यांकडे प्रार्थना करू शकता, तुमच्या त्याच्या फॅमिलीकडे प्रार्थना करू शकता. प्रियानो, हे सर्व काय चाललेलं आहे, चुकीची शिकवण चालवलं आहे. कारण पवित्र शास्त्र म्हणते की येशू ख्रिस्ताने सांगितलं, मीच एक मध्यस्थ आहे देव आणि माणसामध्ये. हालेलुया. नववं चिन्ह, पुष्कळ चर्चेसमध्ये आज आपण बघतो की मूर्तीपूजा आहे. ज्या ग्रीक कल्चरमधून जे आलेल्या मूर्तीपूजा आज पण चालू आहेत. खोटी शिकवण आज चर्चेसमध्ये आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की काही चर्चेसमध्ये आता गे पास्टर्स आहेत, लेस्बियन पास्टर्स आहेत, गे बिशप्स आहेत. ते म्हणतात चालतं. प्रियानो, तर प्रियानो अशा गोष्टी या चर्चेसमध्ये चालू आहेत. प्रियानो, पुष्कळ चर्चेसमध्ये प्रचार केला जातो की एक पर्गटरी म्हणून एक जागा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही हे जग सोडता, तुमचा आत्मा जो आहे, तुमचा आत्मा स्वर्गात किंवा नरकात जात नाही. तुमचा आत्मा पहिला पर्गटरीमध्ये जातो, त्याला तिथं शुद्ध केलं जातं आणि शुद्ध केल्यावर तो स्वर्गात जातो. प्रियानो, अशी कुठलीही जागा नाही आहे. बायबल काय म्हणते, जेव्हा तुम्ही हे जग सोडता तर तुम्ही जे आहे तुम्ही स्वर्गात जाता किंवा नरकात जाता, अशी कुठलीही जागा नाही आहे. जर आपण असा प्रचार करतो की पर्गटरी आहे तर लोकांना वाटेल इथं तर मजा करू, आता आपण पर्गटरीमध्ये तर जाणार आहोत, तिथं पश्चाताप करू आणि स्वर्गात जाऊ. प्रियानो, ही खोटी शिकवण आहे. पुत्रून गेल्यावर तुम्ही दोनच जागेत जाऊ शकता, एक आहे स्वर्ग आणि एक आहे नरक. हालेलुया. आपण प्रियानो, ते हे सर्व चिन्ह आहेत, अजून पुष्कळ चिन्ह आहेत, पण ह्याहून तुम्ही समजू शकता की तुम्ही जे आहे तुम्ही खऱ्या चर्चमध्ये आहेत का तुम्ही खोट्या चर्चमध्ये आहेत का तुम्ही कल्ट चर्चमध्ये आहेत. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.